हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी भाऊ बहिणीनं? तर आपलं काही जेवण झालं नाही, पण चहा पाणी झालेलं आहे. बसलोय आता. मायरू पण आली होती शाळेतनं सकाळ सकाळ. आज 15 ऑगस्ट आहे म्हणल्यानंतर सकाळची तिला शाळेला लावली होती. सकाळी शाळेला गेल्यानंतर भाऊ बहिणीनं आता 12-1 वाजत आली. 12 वाजता आली मायरू गोळ्या बिस्किट खाऊन शाळेत. होय.
होय की मग.
बघा, हे पण गेलं होतं.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला भावा बहिणीनो.
तेव्हापासून आपला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून साजरा करते ते.
गेलतो मी पण हो पण. मी एक लावला झेंडा, गेलतो. तर मित्रांनो, शाळेपाशी आपले म्हणजे अंगणवाडी, मराठी शाळेतले विद्यार्थी, परत आपली मायरे समधी तिकडे हायस्कूलकडे होते. वर वर म्हणजे आमच्या इकडं गावात 10वीपर्यंत शाळा आहे तिथं.
मोठ्या वर्गाकडं लहान लहान वर्ग जातात भावा बहिणीनो.
हा, मग तिकडे गेलते.
इकडल्या साईडला निम वर्ग.
भाषण हे चालू होते. परत त्याला व्यायाम कशी करते ते ते दावत होते. डोक्यावर कसं उभं राहायचं, कशी लांब उडी कशी हाणायची, त्यानंतर या असं म्हणजे असं टचिंग फाकून कसं बसायचं, हे सर्व म्हणजे मुलं शाळेतली.
कवायत, व्यायाम. आता
आता अगोदर होतं मित्रांनो गाणे डान्स हे करायचे मुलं, पण आता ते तसलं बंदच झालं. आमच्या वेळेस होतं बघा ते.
आमच्या हो भावा बहिणीनं ज्यावेळेस म्हणजे मी शाळेत असताना 2 वर्ष आधी बंद झालं होतं.
कार्यक्रम असायचा ना.
म्हणजे मी शाळेत होती का ना त्यावेळेस 2 वर्ष आधी बंद अशी म्हणजे 15 ऑगस्टला डान्स हे घ्यायचे, 2 वर्ष आधी बंद झालं होतं. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर म्हणजे मी शाळेत असताना बंद झालं होतं.
परत त्याचा बेबुडच करून टाकला यांनी.
फक्त आणि फक्त 26 जानेवारीलाच फक्त डान्स हे असायचं.
आता कुठल्या कुठल्या गावात नाही असेल बरं का चालू, पण आमच्या इथं तर तुम्हाला सांगतो नाहीच.
नाही की आमचे बी नाही तर मी शाळेत असतानाच बंद झालंय ते.
नुसतं फक्त भाषण,
फक्त 15 ऑगस्टला भाषण असतंय.
झालं, सत्कार समारंभ आणि भाषण.
भाषण असते तसं. हो. आणि 26 जानेवारीला तेवढं असतंय, डान्स असतात, सगळं असतं.
कुठं नाही, 26 जानेवारीला पण नाही, काहीच नाही.
आमच्याकडं असतं.
गॅदरिंग घेतल्यावर तेवढं. तर कसं आहे मित्रांनो, रात्री पण व्हिडिओ काढायचा होता, पण रात्री लय उशीर झाला मित्रांनो, कारण की कामावून यायलाच मला वाजल्या होत्या चांगल्या 9:45, आहे का नाही?
मग काय तर.
आणि 9:45 वाजल्या होत्या आणि परत गावात आमच्या इथं आलती सर्कस.
सर्कस होतं भावा बहिणीनं बघायला, बघण्यासारखं असं. म्हणजे भावा बहिणीनं गरीब असते ती, येते ती आपली चार पैशासाठी. होय, त्यांनी बी भरपूर असं म्हणजे कला त्यांची दाखवली. कला आपली लय महत्वाची आहे. कला जी
35 किलोचा दातूळ तोंडात धरायचा म्हणल्यावर कसं होईल?
तोंडात धरला होता सगळी, म्हणजे आता लोखंडाचं उचलतं का तर ते रानात नांगरत्यात तसलं भावा बहिणीनं काय असं दातूळ दातूळ नव्हता ते,
काय पण होता.
फण होता, फण असं फक्त तोंडात धरला होता त्याने. परत चहा डोक्यावर कडवला. परत बोकाड होतं ते तुम्हाला सांगते 2-3 ह्याच्यावर बारकोशा डब्या उभा राहिलं होतं. म्हणजे मुक्या जनावराला बी किती ज्ञान आहे. पोटासाठी माणूस काय काय करू शकते भावा बहिणीनं.
तीच रात्री उशीर झाला मित्रांनो, ती परत त्याला बघायला.
सर्कस बघायला.
थोडी गंमत बी की सर्कसमध्ये भावा बहिणीनं सर्कस म्हणल्यानंतर थोडं हसायचं, थोडं इमोशनल बघायला मिळालं.
होय की मग.
माणूस पोटाच्या आगीसाठी काय पण आणि कला कधी उपाशी मरू देत नाही भावा बहिणीनो. कला पाहिजे.
पोटाला.
कला जी असते ना आपल्या अंगातली ती आपण दाखवून देत नाही, पण जी आपली कला असते भावा बहिणीनो ती उपाशी कधीच मरू देत नाही. होय.
मग काय तर.
पोटाच्या आगीला कला ही लय महत्वाची आहे भावा बहिणीनो. सगळं काय पोटासाठी करावं लागतंय. तर मग आज कुठं काय जायचं नियोजन कामाला बिमाला?
आज कुठं जायचं तेव्हा? आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आहे आपला. तर मित्रांनो काय कुठलं फोन काय आलं नाही त्या कामाचं. काल गोटी जी होती ती गोटी आपण फायनल करून टाकलेली आहे बांधून काल, कारण की त्यामुळे उशीर झाला. आज दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं मला गोटी बघायला. जोडीदार रात्री म्हणला होता की एका जणाची बांधायची, बरं ती पण गेलेला आहे त्यांच्या पाहुण्यात. म्हणल्यानंतर मग त्याला म्हणलं की तू कॉन्टॅक्ट कर आणि परत त्याला मला फोन कर.
मग आज तुम्ही स्वतंत्र आहे म्हणायचं.
आज स्वतंत्र.
भाऊ बहिणीनं आज माहेरच बाप्पा स्वतंत्र आहे इथं. कारण कसं आहे म्हणते ती एखादं भाऊ बहिणीनं कुठं काय म्हणजे असं कुठं झगडा फिगडा चालायचा असला तर लगेच कशी म्हणते ती प्रत्येकाला स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे. जसा आपला भारत देश स्वतंत्र झाला तशी माणसाला पण स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे.
पण आज भाऊ बहिणींनो कसं आनंदात सर्वजण असते ती, कारण की आपला देश आपला स्वातंत्र्य झालेला आहे म्हणून कसं आहे सर्वजण आनंदात असते ती. भारत देश आपला म्हणजे काय बारका आहे का?
भारत देश लय बारका नाही लय मोठा.
I love my India.
सकाळ सकाळच गाणी लावली होती यांनी.
आणि मग
<laughs> भाऊ बहिणी आज स्वतंत्र दिन आहे, सगळ्याला समजलं पाहिजे आणि समजलंच पाहिजे.
सकाळची स्वामींची आपली आरती लावली, स्वामींची आरती झाली.
त्यात बरेच भाऊ बहीण काय म्हणते ती की म्हणजे आता मी कालचा व्हिडिओ भाऊ बहिणीनं काय म्हणजे काल माझं पोट दुखत होतं म्हणून मी ह्यांना सकाळ सकाळ सांगितलं. मी काय ह्यांना म्हणलं नव्हतं की तुम्ही व्हिडिओमध्ये सांगा, मग ह्यांनी सांगितलं व्हिडिओ मला, मी जे बोलली ते ह्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं. मग आता काय भाऊ बहिणींचं कसं म्हणणं आलं की फिरायला नाही म्हणजे गाडीवर पिंकीला फिरव म्हणजे तिचं पोट नाही दुखणार. भाऊ बहिणीनं बळच कोण बळच दुखलं खुपलं म्हणायला येडी नाही मी, कारण की दुखलं म्हणूनच सांगितलं आणि मी काय ह्यांना म्हणलं नव्हतं व्हिडिओमध्ये सांगा. आता त्याच्यावर चुकी काढली भावा बहिणीनं, काय करायचं मग?
दुखतच होतं काल, तिनं केला तसा डबा, कामाला पण जायचं होतं.
तसा डबा केला. आता मग आता 4 माणसात कामाला जायचं म्हणल्यावर गाड्या माणसात उपाशी जर लावणं योग्य आहे का? आणि एवढं पण दुखत नव्हतं की थोडंफार म्हणजे आता 7वा महिना आहे भावा बहिणी म्हणल्यानंतर की आता ती पोटात फिरायला लागल्यानंतर दुखणारच की. मग तसं दुखत होतं. मग ह्यांना काय म्हणलं माझं दुखतंय, मग ह्यांनी सांगितलं आता सजवारी व्हिडिओ मध्ये पण त्यातनं बी काय भावा बहिणीने चुक्या काढल्या. चला जाऊ द्या भावा बहिणीने, त्यांचं कसं असतंय एका एकाला म्हणजे असती बोलायची आदत, बोलू द्या. आता मला गाडीवर फिरायला एवढ्या शौकनं फिरली नव्हती भाऊ बहिणीनो, किंवा एन्जॉय करायला बी गेली नव्हती. आपलं ते झालं होत्या घटना तशा आपल्या भाऊंबरही तसं म्हणून जावं लागलं. आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने एवढ्या लांबचा प्रवास करून भावा बहिणीनो काय सुद्धा धक्का सुद्धा नाही मला लागला. आणि येताना तर तुम्ही बघितलंच किती जण आम्ही गाडीवर होतो.
चौघ जण होतो की.
चौघ जण असताना भावा बहिणीनो काय सुद्धा नाही झालं आम्हाला. त्या गाडीचं आमच्या आवाजाने ते गाडीची टूप फुटली पण आम्हाला काही झालं नाही.
आपण ते नशीब थांबवलं तरी फुटले.
नशीब नशीब भावा बहिणीनं कसं असतंय, स्वामी स्वामी आपल्यातच असतात, पण आपल्याला ती आपण फक्त ओळखून घ्यायचं असतंय.
टायर लय पातळ झालाय हो मित्रांनो त्याचा.
होय, स्वामी आपल्या पावला पावलाने सोबत आहेत.
होय की. तरी सकाळ सकाळ मित्रांनो काय झालं, पाणी सुटलं होतं, पाणी भरलं मस्त मध्ये समजा.
आज गुरुवार स्वामी समर्थांचा वार, श्री स्वामी समर्थ.
हो.
बघा सकाळ सकाळ पूजा केली, अर्चना केली, देवाला अगरबत्ती लावली.
हम्म. सुख शांतता समृद्धी राहते मित्रांनो घरात.
आणि जेव्हापासून आपण स्वामी घरात आणलेला आहे तर तो तेव्हापासून तर काय लय शांतता, म्हणजे असं डोकं जरा शांतच आहे. होय, हे पण लय येडं झालं होतं, ते बी ताळ्या आणलंय स्वामी समर्थ महाराजांनी.
चिडचिड नाही, काय नाही, कुछ नाही, काय होय की मग.
<laughs> कसं असतंय, आपण काय म्हणतो की देवावर जेवढा विश्वास ठेवतो ना भावा बहिणी, त्यातला 10% खरा असतो. कारण की काय लोक असे म्हणतात की देव देव आहे माणसातच आहे. देव दगडाला दगडाला जर हळद कुकू लावून जर असं रस्त्यावर जरी ठेवलं तरी त्याला देव असं पाया पडून जातात लोक. पाषाणातच देवाला बघितलं जातंय. होय,
स्वामींचं खरंच आहे, पण भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
स्वामी समर्थांची भावा बहिणीनो मालिका लागते, पण आता टीव्हीला रिचार्ज संपल्यापासून ती ती काय मालिका नाही.
हम्म.
त्यात तुम्हाला सांगते असं म्हणजे स्टॉप झाले की गाणी हे असते ते बघायला स्वामी समर्थांची. ती पण आपल्या टीव्हीचा रिचार्ज संपलाय त्यामुळं काय बघायला मिळेना.
काल तर इतकं ऊन होतं मित्रांनो, काम करताना काय म्हणू नका, मेंदू दुखायला लागला.
आज बी तेवढंच आहे ऊन,
आणि तिथं तुम्हाला सांगतो नदीच्या कडेलाच होतो आम्ही कुठे बांधायला असं खड्ड्यात, तर चकारल्यावानीच व्हायला लागलं परत परत. ऊन आणि हवाच कसली चालना तिथं. आणि पाण्यामुळं काय झालं, बाष्पीभवन उष्णता भरपूर तिथं पाण्यामुळं, नुसतं चकारल्यावानी डोकं धरलं.
गार पाणी असतं.
आणि समद्याचं माझं नाही एकट्याचं, सर्वांचंच धरलं.
ते अचानक भावा बहिणीनं ऊन पडायला लागले ना 2-3 दिवस झालं.
आणि ते ऊन तरी काय वार काय वय, नुसतं कवाच दुखायला लागलं डोक्याचं.
बांधायचं काय तर डोक्याला.
हम्म.
रात्री तर बघितलं ना त्या सर्कस मध्ये कसा
असं उमास निघायला लागलं, उमास.
सर्कस मध्ये भावा बहिणीनं डोक्यावर टोपी घातली आणि त्या टोपीवर असा चहा केला. म्हणजे बाई एक लेडीज होती, लेडीजला टोपी घातली आणि त्याच्यावर डोक्यावर जाळ करून चहा केला.
तर नुसतं मित्रांनो तुम्हाला सांगतो, काल डोकं दुखत होतं आणि चक्कर येत
आणि कवाचं दुखतं भावा बहिणीनं, गरम होतं ना. हे टापर काय नुसतंच गळ्यात अडकावं नाही तर बांधायचं असतंय.
उलट या काळ्याने तर मेंदूळच गरम व्हायला लागलं. तवा डोक्यावर ठेवल्यावर डोक्याला बांधला होता तरी ऊनच तेवढं होतं.
काल भावा बहिणीनं घरात बी लय उकडत.
झाडात झाडं घुसलेली होती मित्रांनो.
मी तर शेडमध्ये बसलेले तिकडं, उकडत होतं म्हणून. घरात लाईट असून उकडत होतं, नुसतं दम करत होतं. आणि ह्याच्या आधी भावा बहिणीनं किती दिवस तरी नुसतं आबाळ येत होतं, आबाळ येत होतं. आणि आता 2-3 दिवस झालं नुसतं काय त्या काय म्हणते ते, चैतातल्या महिन्यामध्ये ऊन पडतंय. आज बी तेवढंच आहे बघा.
अजून तर पुढं लय पडायचं या.
कसं आता गणपती बसल्यानंतर गणपतीत पाऊस हे पडत्यात थोडंफार.
गणपतीत बी असतं ते.
तर चला भाऊ बहिणींनो, आता सणच आल्या तरी सगळं गणपती झाले की काय काय म्हणते ते नवरात्र.
रक्षाबंधन.
रक्षाबंधन आहे आता.
हा.
रक्षाबंधन झाली की गणपती, गणपती झाले आता सणच आलं सगळं. नवरात्र रवरात्र झालं की दिवाळी. तर चला भाऊ बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता सण आलेला आहे तर सगळ्या सणांची मजा घ्यायची. Bye bye.